सांदन आदिवासी लोकचळवळ व सहकारी मित्र परिवार यांच्या आयोजनातून डॉ अरविंद सुभाष सगभोर यांचा संगमनेर नगरीत भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी शिक्षक आमदार सत्यजितदादा तांबे, गटशिक्षण अधिकारी सुभाष पवार, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था संगमनेरचे प्रशासक वरिष्ठ अधिव्याख्याता अरुण भांगरे, संगमनेर तहसीलचे नायब तहसीलदार संदीप भांगरे, मुख्याध्यापक प्रभाकर धदवड, मुख्याध्यापिका भारती वनम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. आदिवासी मुलांचे कल्याण या आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात सहभाग घेऊन आपली भूमिका प्रभावीपणे मांडल्याबद्दल आंतरराष्ट्रीय UC शिक्षण परिषद यांनी डॉ अरविंद सगभोर यांना मानद डॉक्टर पदवी बहाल केली. आपल्या समाजातील आदिवासी मुलांचे शिक्षण व आरोग्यासाठी गेली 15 वर्षापासून कार्य करणाऱ्या अरविंद सगभोर यांना बहाल केलेली मानद पदवी ही निश्चितच इतरांना प्रेरणादायी ठरेल, असे मनोगत आमदार तांबे यांनी व्यक्त केले. डॉक्टर सगभोर यांचे भटकंतीचे व लेखनाचेही यावेळी उपस्थितांनी कौतुक केलं. सत्काराचे उत्तर देताना डॉक्टर अरविंद सगभोर यांनी महाराष्ट्र राज्याच्या UC कौन्सिलचे डायरेक्टर डॉक्टर गणेश वायकर सरांचे आभार मानत उपस्थितांना धन्यवाद दिले. सदर कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक दशरथ गभाले व समर्थ प्रिंटचे सुनील भवरी व त्यांच्या सहकारी सांदन टीमने केलं.